कार्यक्रम संपन्न झालेला आहे, इथला काय सांगा?
आजचा जो कार्यक्रम झाला तो सुंदर झाला आहे, चांगला कार्यक्रम झाला आहे. उपनगराध्यक्षाची निवड झाली, त्या उपनगराध्यक्षाचं नारखेडेताईंचं मी अभिनंदन करतो आणि जे नवनिर्वाचित सदस्य आज झालेत त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो.
पुढचं चित्र कसं असेल? शिल्पकार म्हणून आपल्याकडे ओळखलं जातं, सर्वांचं लक्ष आपल्याला लागून आहे, कसं भुसावळ चित्र असेल?
पुढचं चित्र जे आहे ते जे आता चित्र दिलं त्याप्रमाणे चित्र राहील.
काय चित्र आहे नेमकं? काय चित्र आहे?
दिलं ना?
नाही, ते सर्वांचं चित्र कसं आहे त्या सरांनी दिलं बरोबर चित्र
हां, तर ते जे चित्र आहे त्या चित्राप्रमाणे भुसावळ शहर आणि त्या संदर्भात होईल. म्हणजे मेन म्हणजे मुख्य म्हणजे भुसावळ शहरातली जे दहशत आहे ते दहशत जे होती ते संपवणार. शांतता असली पाहिजे, व्यापार वाढले पाहिजेत आणि विकास झाला पाहिजे. विकास म्हणजे कोणता? चांगला क्वालिटीचा, म्हणजे क्वालिटीमध्ये. तर त्या पद्धतीने जे काही विकास असतील, जे महत्त्वाची कामं असतील, ते महत्त्वाची कामं, ती महत्त्वाची कामं जी आहे ते आता आपले नगराध्यक्ष या ठिकाणी करतील असा माझा विश्वास आहे. आणि नगराध्यक्ष जे आहे ते कणखर आहे, त्या हिशोबाने आता पुढची वाटचालसुद्धा चांगल्या पद्धतीने राहील. नगरपालिकेमध्ये सुद्धा चांगलं प्रशासन जे आहे ते चांगल्या पद्धतीने काम करेल, वेळेवर काम करेल आणि ज्या काही लोकांच्या अडचणी आहे ते सोडवण्यासाठी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी कटिबद्ध आहोत. मिळून मिसळून चांगल्या पद्धतीने विकास कसा करता येईल ते आम्ही करू आणि बोगस कोणत्याही कामांना आम्ही थारा देणार नाही, मग ते कोणतेही असो विषय, म्हणजे त्या विषयाची काही हे नाही आहे. आता
हे असं चित्र आहे.
हे मुख्य चित्र आहे आणि असं ते भुसावळ राहील. आता स्वच्छ, सुंदर, हिरवगार आणि भयमुक्त.
स्वच्छ आणि सुंदर.
जो भय होता तो दूर होईल लवकरात लवकर. आताच अध्यक्षांनी मला सांगितलं की 26 जानेवारीला मला वाटतं नगरपालिकासुद्धा आपली कोंडवाड्यातून बाहेर निघेल असं मला वाटतं. आता अध्यक्षांनी तसे प्लॅन दिले आहे, आता ते बघू. उद्यापासून काम सुरू झालं तर मला वाटतं 26 जानेवारीच्या अगोदर नगरपालिका दवाखाना जे आहे, त्यांनी मला जे सांगितलं ते सांगतो आहे, नगरपालिकेचा जो दवाखाना आहे तिथे नगरपालिका होणार आहे. तो माझा अंदाज आहे की 24 आणि 25 सॅटर्डे संडे आहे, तो सॅटर्डे संडेला सर्व सामान शिफ्ट होईल आणि मंडेला 26 जानेवारीला झेंडावंदन तिथेच होईल असं मला वाटतं.